बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वाहन व्यवसायातील तरुणांच्या जाचक अटी शिथिल करण्यात याव्यात, महाराष्ट्र क्रांती सेनेची मागणी. तरुण पिढी वाहन खरेदी विक्री व्यवसायात उतरून कर्ज घेत उदरनिर्वाह करत आहे. मात्र या व्यवसायात काम करणाऱ्या तरुण व्यावसायिकांना विविध अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे प्रादेशिक परिवहन कार्यालयातील जाचक अटी शिथिल करण्यात याव्यात आणि तरुण व्यावसायिकांना प्रोत्साहन दिलं जावं, अशी मागणी महाराष्ट्र क्रांती सेनेने केली आहे. व्यसनाधीन होण्याच्या मार्गावर आहेत, असा आरोपही संघटनेकडून करण्यात आला आहे. वाहन ट्रान्सफर प्रक्रिया सुलभ करावी, व्यवहार पारदर्शक व्हावेत आणि तरुण उद्योजकांना अडथळे न येता व्यवसाय करता यावा, यासाठी महाराष्ट्र क्रांती सेनेच्या वतीने प्रादेशिक परिवहन कार्यालयात निवेदन देण्यात आलं. यावेळी जिल्हाप्रमुख उदय लाड, रघुनाथ नरके, जयसिंग चौगले, प्रणित चितारी, जनार्दन पाटील, संदीप बहिरशेठ, संपत चौगले, अरुण खाडे, समीर जमादार, विजय जाधव, राजू नंदीवाले, प्रकाश यादव यांच्यासह आदी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.